बेळगावमध्ये एका व्हायरल व्हिडिओमुळे मोठा गोंधळ निर्माण झाला होता. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बेळगावमध्ये वाघाच्या व्हिडिओने लोकांची झोप उडवली होती. बेळगाव तालुक्यातील येरमाळ आणि कोंडोस्कूपमध्ये वाघाचा आणि बिबट्याचा वावर असल्याचा व्हिडिओ बनवून व्हायरल करण्यात आला होता. अनेक तरुणांच्या सोशल मीडियावरील स्टेटसवर वाघाचा खरा व्हिडिओ पाहून अधिकारीही चक्रावून गेले. मात्र या प्रकारचा वेगवान तपास घेत अखेर हा व्हिडिओ फेक असल्याचं निदर्शनास आणलं आणि या प्रकरणी व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या मल्लेश देसाई आणि शीतल नामक या व्यक्तीला वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले. याच दरम्यान वाघाचा वावर असणारा व्हिडिओ व्हायरल झाला होता. वाघाचा व्हिडिओ पाहून बेळगाव वनविभागाचे अधिकारी आणि बेळगाव पोलिसांची झोप उडाली होती. विशेषतः बेळगाव तालुक्यातील येरमाळ आणि कोंडसकूप गावात वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सावधगिरी बाळगली. जंगली मांजर दिसल्यावर काही लोकांनी तो वाघच असल्याची अफवा पसरली होती. 3 दिवस शोध घेऊनही वाघाच्या पायाचे ठसे कुठेही सापडले नाहीत. वाघाचा व्हिडिओ कुठून आला असे विचारले असता सर्वांनी शीतल आणि मल्लेशकडे बोट दाखवले. हा व्हिडिओ एडिट केल्याचं स्पष्ट होताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दोघांनाही ताब्यात घेतले. यानंतर पुढील कारवाईसाठी पोलिसांकडे दोघांना सोपवण्यात आले आहे.